सिंजन्नूपुर शोभिपादकमला मंदस्मितोद्यन्मुखी कंजाक्षीं कुचभारभीरुविलसन् मध्यान् क्वणत्कङ्कणा संवाद्यै परिसेवितां सुवसनां जाम्बूनदालङ्कृताम् अम्बां तां प्रणतोऽस्मि कृष्णरमणीं लम्बालका रुक्मिणी। माय रुक्मिणी माय रुक्मिणी माय रुक्मिणी धाव ग। माय रुक्मिणी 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 धाव ग। माय रुक्मिणी माय रुक्मिणी माय रुक्मिणी माय रुक्मिणी पावग। पूजिती ब्रह्मादि देवही पूजिती ब्रह्मादि देवही पूजिती ब्रह्मादि देवही पूजिती ब्रह्मादि देवही सकल मुनिवर वंदिती सकल मुनिवर वंदिती सकल मुनिवर वंदिती।
सकल मुनिवर वंदिती, सकल मुनिवर वंदिती, सकल पूजिती ब्रह्मादि देवही सकल मुनिवर वंदिती. शोभते भिवरातिरी सुखदायिनी दुःखहारिणी, शोभते भिवरातिरी सुखदायिनी दुःखहारिणी. वंदितो वंदितो गुणशालिनी करुणामयी श्री रुक्मिणी, वंदितो गुणशालिनी करुणामयी श्री रुक्मिणी. माय रुक्मिणी माय रुक्मिणी माय रुक्मिणी धावग, माय रुक्मिणी माय रुक्मिणी माय रुक्मिणी पावग. माय रुक्मिणी माय रुक्मिणी माय रुक्मिणी पावग, माय रुक्मिणी माय रुक्मिणी माय रुक्मिणी धावग, माय रुक्मिणी धावग, माय रुक्मिणी धावग.
देवीमुन्नतपीठगां सुवसनां ताटङ्ककर्णां शुभां भास्वत्स्वर्णसुरेखितायुतमहावक्षस्थलां कामदां हस्तस्वर्णकरण्डकां कटितटप्रान्तैकपाणिं वरां श्रीमद्विठ्ठलचित्तचौर्यचतुरां श्रीरुक्मिणीं तां भजे. पांडुरंगाच्या पाठीमागे रुक्मिणीचं स्वतंत्र मंदिर आहे. पंढरपूरला प्रथमच येणाऱ्या माणसाला असं वाटत असतं की पांडुरंगाचं आणि रुक्मिणीचं दर्शन एकाच वेळेला होईल, पण पंढरपूरला आल्यानंतर त्याला कळतं की पांडुरंगाचं मंदिर वेगळं आहे आणि रुक्मिणीचं मंदिर वेगळं आहे. रुक्मिणीचे पुजारी असलेल्या आम्हा उत्पात मंडळीला लोक विचारतात की रुक्मिणीचं मंदिर वेगळं का? पद्मपुराणामध्ये त्याची एक कथा आलेली आहे की एकदा द्वारकेमध्ये भगवान श्रीकृष्ण आणि रुक्मिणी राहत असताना भगवान श्रीकृष्णाची आत्यंतिक भक्त असलेली मधुरा भक्तीची आचार्य राधिका त्या ठिकाणी आली आणि सरळ रुक्मिणीच्या महालामध्ये येऊन श्रीकृष्णाच्या मांडीवरती बसली. थोड्या वेळाने रुक्मिणी तिथे आली आणि आपल्या पतीच्या मांडीवर राधिकेला पाहून तिला राग आला. कोणाला येणार नाही? परस्त्री आपल्या पतीच्या मांडीवर बसलेली पाहून कोणत्या पतिव्रतेला राग येणार नाही? रुक्मिणीलाही तो आला. द्वारका नगरी तिनं सोडून दिली आणि पंढरपूरच्या परिसरामध्ये त्यावेळी दिंडीर वन नावाचं वन होतं, तिथे येऊन तपश्चर्या करत बसली.
आपल्या पत्नीला हुडकण्याकरता द्वारका सोडून भगवान निघाले, पंढरपूरला आले. भगवंताच्या पुढे प्रश्न पडला की आधी भक्ताला भेटायला जायचं का आधी बायकोला भेटायला जायचं? पण ते भगवान आहेत, ते सामान्य पती नाहीत. त्यांना बायकोपेक्षा नव्हे प्राणापेक्षा सुद्धा भक्तप्रिय, म्हणून ते पुंडलिकाकडे गेले. पुंडलिक आईवडिलांची सेवा करीत होते, त्यांनी वीट भिरकावली आणि त्या विटेवर पांडुरंग 28 युग उभे आहेत आणि रुक्मिणी त्यांच्या पाठीमागे जिथे तप करीत उभी होती तिथंच उभी आहे. या कथेप्रमाणे म्हणून रुक्मिणीचं मंदिर आणि पांडुरंगाचं मंदिर पंढरपुरामध्ये वेगळं आहे. रुक्मिणीचं मंदिर हे छोटंसं आहे आणि रुक्मिणीची मूर्ती अतिशय सुबक आणि अतिशय सुंदर आहे. देवी मुन्नत पीठगाम सुवसनाम, उंच अशा सिंहासनावर रुक्मिणीची मूर्ती उभी आहे. उत्कृष्ट असा शालू, भरजरी शालू नेसलेला आहे. कमरेवर दोन्ही हात ठेवलेले आहेत आणि अशी ही भक्ताला दर्शन देणारी रुक्मिणी अहोरात्र त्या ठिकाणी उभी आहे. महापूजा केल्यानंतर रुक्मिणीची चिन्ह दिसतात. रुक्मिणीच्या पायावर लग्नाच्या वेळेला कुंकुमाने रेखलेली जी स्वस्तिका असतात ती स्वस्तिका आहेत, वाक्या आहेत, नुपूर आहेत. या नुपुरातून जो आवाज येतो त्याच्यामुळे वेदसुद्धा दचकलेली आहेत, कारण वेदाला जे कळलं नाही ते त्या नुपुरातून सर्व जगाला गर्जना करून ऐकायला मिळत आहे. रुक्मिणीच्या पायामध्ये जोडवी आहेत, भरजरी शालू नेसलेली आहे, डाव्या हातामध्ये करंड आहे, सौभाग्याचं चिन्ह आहे. उजव्या हातामध्ये 10 बोटामध्ये 10 अंगठ्या आहेत, त्यातली एक अंगठी रामावताराची खूण आहे. रामाने सीतेच्या हातामध्ये घालायला जी अंगठी दिली होती ती अंगठी डाव्या हातात आहे. आणि अशा प्रकारे रुक्मिणीचं ध्यान उभं आहे. पुष्कळ अलंकार आहेत, तन्मणी, हार, पदक, कानामध्ये गुजराती पद्धतीची तानवड आहेत. गुजरातमधून, द्वारकेमधून रुक्मिणी पंढरपूरला आली म्हणून तो गुजराती पद्धतीचा अलंकार तिच्या कानामध्ये आहे. मागे मुद्राखडी आहे, त्यात वेणी आहे, नाकामध्ये नथ आहे, त्या नथामध्ये मोती आहेत. संस्कृतमध्ये मोत्याला मुक्त म्हणतात. मुक्त म्हणजे मुक्त पुरुष आणि मुक्त म्हणजे मोती. नाथ महाराज म्हणतात की मुक्त लोकांना सुद्धा परमेश्वराचं दर्शन झालं नाही म्हणून रुक्मिणीच्या नथीमध्ये येऊन देवाच्या दर्शनाकरता ते मुक्त म्हणजे मोती वाट पाहतायत.
कपाळी मळवट आहे, डोळे नितांत सुंदर आहेत, सर्व विश्वाचं सौंदर्य जणू डोळ्यामध्ये एकवटलेलं आहे. श्यामल असलेला पती कृष्ण पाहण्याकरता बुबुळं काळी झालेली आहेत. दैदिप्यमान डोक्यावर मुकुट आहे. शिवलीलामृत लिहिणाऱ्या श्रीधर स्वामींनी रुक्मिणीचं ध्यान वर्णन केलेलं आहे, ते फार सुरेख आहे. ते म्हणतात, पायातळी शोभे वीट, मातेचं ध्यान नीट, कमरेला माज पट्टा, मातेचा डौल मोठा, डाव्या हातात करंडा, त्रैलोकी तिचा झेंडा, वक्षस्थळी शोभे सोनं, आई माझी हिऱ्याची खाण, नाकात शोभे मोती, पापपुण्य तिच्या हाती, कपाळी मळवट, भक्तासी देती भेट, डोई समुद्रा खडी, आई आहे माझी कानडी. कानाडी म्हणजे दुर्बोध, न कळणारी. इथं कानाडी म्हणजे कर्नाटकी नाही. वाचेसही जे कानडे म्हणजे न कळणारं, अगम्य. रुक्मिणी ही लक्ष्मी आणि माया असल्यामुळं माया कळणं हे अतिशय अवघड आहे, म्हणून कानडी शब्द वापरलाय. पाठीवर रुळे वेणी, आई उत्पाताच्या ऋणी. आम्ही उत्पात मंडळी रुक्मिणी मातेचे पुजारी आहोत. श्रीधर स्वामीसारख्या संतांनी लिहिले की आई ही उत्पातांच्या ऋणामध्ये आहे. असं का लिहिलं? रुक्मिणीचं लग्न हे तिच्या भावानी शिशुपाळाबरोबर ठरवलेलं होतं आणि शिशुपाल हा नवरा रुक्मिणीला मुळीच पसंत नव्हता. लहानपणापासून रुक्मिणीनं श्रीकृष्णाची कथा ऐकून तिचं मन कृष्णचरणी लोभलं होतं. रुक्मिणीच्या आरतीमध्ये असं म्हटलंय, श्रीकृष्ण कथा तुझला आवडे बाळपणी, जडले चित्त हरिपदी करुणी गुणश्रवणी. एक दिवशी कीर्तिनामा नावाचा ब्राह्मण भीष्मकाच्या घरी आला आणि त्यांनी कृष्णाचं सगुण रूपाचं वर्णन केलं. ते ऐकल्यानंतर रुक्मिणीला कृष्णाचा वेध लागला आणि मनाने कृष्णाला तिने वरलं. पण रुक्मिणी तिचा विवाह शिशुपाळाबरोबर ठरवला. आता काय करावं म्हणून तिने आपला कुलपुरोहित असलेल्या सुदेव नावाच्या ब्राह्मणाला बोलावलं आणि सुदेवाला सांगितलं की माझं लिहिलेलं पत्र द्वारकेला कृष्णाला नेऊन दे आणि कृष्णाला घेऊन ये. आणि मग धवल केशरी रंगा, धवल केशरी पट्टावरती केशर रंगी लिहिले, अशा परी विश्वातील पहिले प्रेमपत्र अवतरले. जय हरी सुखकंदा मेघश्याम मुकुंदा, जय हरी सुखकंदा. कृष्णाने कृष्णाला लिहिलेलं रुक्मिणीचं पत्र हे जगातलं पहिलं लिखित प्रेमपत्र आहे.
पण हे प्रेयसीनं प्रियकराला लिहिलेलं पत्र नसून भक्ताने ईश्वराला लिहिलेलं पत्र आहे. त्यामध्ये रुक्मिणी म्हणते, श्रुत्वा गुणान भुवन सुंदर शृण्वतांते निर्विश्य कर्ण विवरैर्हरतोंगतापम रूपम दृशां दृशिमताम अखिलार्थ लाभम त्वय्यच्युता विशति चित्तमपत्रपम मे. हे भुवनसुंदर कृष्णा, तुझे गुण जेव्हा मी ऐकले आणि कानातून अंतःकरणामध्ये प्रविष्ट झाले तेव्हा माझ्या अंगाचे त्रिताप दूर झाले. मी तुला शरण आलेली आहे, माझा उद्धार कर. हे पत्र सुदेवानी द्वारकेला जाऊन कृष्णाला दिलं आणि कृष्णाला बरोबर घेऊन तो कुंडिनपुरामध्ये आला. रुक्मिणीला सांगितल्यावर रुक्मिणीचा आनंद गगनात मावेना. सुदेवावरती प्रसन्न झाली आणि सुदेवाला म्हणाली की वर माग, तुला हवं ते मी देते. सुदेव ब्राह्मण म्हणाला, माते, तुझ्या कृपेनं माझ्या घरामध्ये सगळं काही आहे. वर देणार असशील तर एकच वर दे, माझ्या घराण्यामध्ये तुझी पूजा वंशपरंपरा चालावी. तो सुदेव ब्राह्मण आमच्या उत्पातांचा पूर्वज असल्यामुळे आज उत्पातांच्याकडे ती पूजा पिढ्यानपिढ्या आलेली आहे. म्हणून श्रीधर स्वामीसारख्या संतांनी सुद्धा आई उत्पाताच्या ऋणी असं म्हटलेलं आहे. तेव्हा रुक्मिणी मातेला अनेक प्रकारचे अलंकार घातले जातात. त्या अलंकाराचं वर्णन एका आरतीमध्येच केलेलं आहे. पहा किती सुंदर अलंकार आहेत. पायी पैंजण वाळे अनुवट पोलारे, नेसली भरजरी ओढून या पदरे, चुडे पाटल्या वाक्या जडताचे दोरे, तन्मणी पेट्या पदके मोत्यांचे हार, कानी काप बाळ्या मोत्यांची जाळी, जडीत चंद्र सूर्य बीजोरा भाळी, जडीत मुद्रा खडी पुष्पांच्या ओळी, नाके मुक्ता फळ कुंकुम घन निळी, जडताचा कडदोरा हिरे बाजूबंद्या, रत्नाची काचोळी झळकती भिंद्या, ऐसी कोमल माया वेदांत विद्या, सखे स्वामी विठ्ठल ब्रह्मांड वंद्या. आता रुक्मिणी ही स्त्री असल्यामुळे तिच्या खजिन्यामध्ये अपरंपार अलंकार आहेत. नवरत्नाचे अलंकार आहेत, पाचूचे अलंकार आहेत, हिऱ्याचे अलंकार आहेत. जयाजीराव शिंद्यांनी दिलेला हिऱ्याचा हार असा आहे की त्याच्यातला एक एक हिरा हा बोरा एवढा आहे.
नाना फडणीसांनी दिलेली 200 पाचूंची एक गरसोळी आहे. खरे पाचू असे असतात की ते पाण्यामध्ये बुडवल्यावर पाणी हिरवं दिसतं असं म्हणतात. असे अतिशय उत्कृष्ट पाचू आणि त्याची एक गरसोळी बनवून नाना फडणीसांनी दिलेली आहे. नवरत्नाचे 2 संच असलेला एक हार रुक्मिणीला आहे. सगळे अलंकार आहेत, शेवटी एक अलंकार राहिला आणि तो म्हणजे सोन्याचा वरवंटा करून गळ्यामध्ये बांधलेला आहे. रुक्मिणीला सोन्याचं पातळ आहे, 110 तोळ्याचं सोन्याचं पातळ आहे. डोक्यावरचा जो मुकुट आहे तो 80 तोळ्याचा आहे. आणि हे सगळे अलंकार नवरात्रामध्ये प्रतिपदेपासून पौर्णिमेपर्यंत घातले जातात. हे अलंकार आणि रुक्मिणीची वेशभूषा पाहायला हजारो लोक, स्त्री पुरुष त्या ठिकाणी गर्दी करत असतात. रुक्मिणीच्या मंदिरामध्ये नवरात्र महोत्सव अतिशय मोठ्या थाटाने होतो आणि नवरात्रामध्ये रुक्मिणी स्वयंवराची कथा 11 दिवस सांगितली जाते. नाथ महाराजांनी जे रुक्मिणी स्वयंवर लिहिलेलं आहे त्याच्यावर आधारित अशी कथा वंश परंपरेनं त्या ठिकाणी सांगितली जाते. त्याच्यामध्ये रुक्मिणी स्वयंवरामध्ये रुक्मिणीचं वर्णन नाथांनी अत्यंत बहारदार केलेलं आहे. ते म्हणतात, आकाश शून्यत्वाला उबगले आणि केसाच्या रूपाने रुक्मिणीच्या मस्तकावर विराजमान झाले. आकाशाचा रंग असलेले नीलकुंतल डोक्यावर शोभतायत. रुक्मिणी अंबिका देवीच्या पूजेला गेली होती आणि तिथून बाहेर आल्यानंतर श्रीकृष्णाने रथजवळ आणून उभा केला आणि तिथून रुक्मिणीचं हरण केलं अशी कथा आहे. ते रुक्मिणीचं अलौकिक सौंदर्य समोर रक्षणाकरता आलेल्या सैनिकांनी पाहिलं आणि ते सगळे बेहोश झाले. तिथे रुक्मिणीचं वर्णन केलेलं आहे की रुक्मिणीच्या डोळ्यामध्ये सर्व जगाचं देखणेपण हे विश्रांतीला आलं होतं. ताम देव मायामिव वीरमोहिनीं सुमध्यमां कुंडलमंडिताननां श्यामां नितंबार्पितरत्नमेखलां व्यंजत्स्तनीं कुंतलशंकिते क्षणां. खूप मोठं वर्णन आहे. दाताचं वर्णन सांगतो की असं वर्णन मला संस्कृत साहित्यामध्ये सुद्धा सापडलं नाही. नाथांनी रुक्मिणीच्या दाताचं वर्णन असं केलंय, मुखा माझी दंतपंक्ती जैशा ओंकारा माझी श्रुती. ओंकारामध्ये श्रुती म्हणजे वेदमंत्र दिसावेत तसे तिच्या ओठातून दात दिसत होते. अशा या रुक्मिणीचे भक्त वंशपरंपरेनं आम्ही जरी असलो तरी 700 वर्षापूर्वी नामदेवांच्या काळामध्ये एक भक्त रुक्मिणीचा होऊन गेला, त्याचं नाव परिसा भागवत.
तो दररोज रुक्मिणीच्या मंदिरामध्ये भागवत सांगत होता आणि ती भागवताची परंपरा आजही रुक्मिणी मातेच्या मंदिरामध्ये चालू आहे. रुक्मिणीची भक्ती केल्यामुळं परिसा भागवताला रुक्मिणीने प्रसन्न होऊन परिस दिला होता, म्हणून त्याला परिसा भागवत असं म्हणतात. असे हे रुक्मिणीचे भक्त या रुक्मिणी मंदिराच्या मंडपामध्ये रुक्मिणी स्वयंवरावर आधारित उत्कृष्ट तैलचित्र लावलेली आहेत. नाथांच्या रुक्मिणी स्वयंवरामध्ये 18 अध्याय आहेत. प्रत्येक अध्यायाच्या प्रसंगावर एक एक चित्र काढण्याची योजना आहे. त्यातली 9 चित्र सध्या मंडपामध्ये लावलेली आहेत. रुक्मिणीचा मंडप हा अलीकडच्या काळामध्ये आम्ही उत्पाताने बांधलेला आहे आणि तो दगडी बांधलेला आहे. तो पाहिल्यानंतर तुम्हाला असं वाटेल की हा कमीत कमी 500-600 वर्षापूर्वी बांधला असावा, इतका तो हेमाडपंताच्या पद्धतीनं बांधलेला असा मंडप आहे. रुक्मिणीच्या मंदिरामध्ये माणसं येऊन गाभारा मोठा असल्यामुळं आपली उपासना करतात. पांडुरंगाच्या नंतर रुक्मिणीचं दर्शन घेतल्याशिवाय पंढरपूरची वारी पूर्ण होत नाही. आणि म्हणून तुकाराम महाराजांनी रुक्मिणीला सांगितलेलं आहे की काहीतरी तुम्ही पांडुरंगाला सांगा आणि आमचा वशिला लावा. खरं वडिलाकडे जर वशिला लावायचा असेल तर आईला सांगितलं पाहिजे. आणि ही सगळी संत मंडळी आईची लेकरं आहेत. पांडुरंगाकडे जसे उपचार होतात तसे रुक्मिणीकडे होतात आणि रुक्मिणीचं दैवत हे स्वतंत्र आहे. रुक्मिणीची पूजा उत्पात घराण्यांच्याकडे आहे. उत्पात हे ऋग्वेदी ब्राह्मण असल्यामुळे रुक्मिणीला पवमानाचा अभिषेक होतो. रुक्मिणीच्या पूजेचे सर्व अधिकार उत्पात मंडळीकडे असल्यामुळे आज वंशपरंपरा ती सेवा त्या ठिकाणी चालू आहे. पालख्या जेव्हा रुक्मिणी मातेच्या भेटीला येतात त्या ज्ञानेश्वराच्या पालखीच्या वेळेला ज्ञानेश्वरीची आरती, ज्ञानेश्वरांची आरती म्हटली जाते. तुकारामाची पालखी आल्यावर तुकारामांची आरती म्हटली जाते. सगळे संत पांडुरंगाकडे आपला वशिला लागावा म्हणून रुक्मिणीला प्रार्थना करीत असतात. अशी ही रुक्मिणी देवी पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरामध्ये पाठीमागे अतिशय डौलात उभी आहे. ती माता आहे, ती जगन्माता आहे. म्हणून म्हटलंय, माय रुक्मिणी माय रुक्मिणी माय रुक्मिणी धाव ग, माय रुक्मिणी माय रुक्मिणी माय रुक्मिणी पाव ग. ब्रह्म तूचही मोक्ष तूचही मुक्ती तूचही केवला, ध्येय तूचही श्रेय तूची प्रेय तूचही मंगला, योगी ध्यानी भक्तकर्मी इच्छिती तुझला मनी, वंदितो गुणशालिनी करुणामयी श्री रुक्मिणी. अशा रुक्मिणीला संत तुकाराम महाराजांनी आमची आणि पांडुरंगाची गाठ घालून द्या म्हणून अत्यंत आर्जवानी विनवलेला आहे. तो अभंग आपण ऐका. तुम्ही तरी काही सांगा हो पांडुरंगा.
तुम्ही तरी हो सांगा काही, तुम्ही तरी हो सांगा काही, तुम्ही तरी हो सांगा काही, आम्हाविषयी रखुमाबाई, आम्हाविषयी रखुमाबाई, आम्हाविषयी रखुमाबाई, आम्हाविषयी रखुमाबाई, काही उरले से ठाई, काही उरले से ठाई, काही उरले से ठाई. वेगे पाठवून देजी वेगे वेगे पाठवून देई, काही उरले से ठाई. टोकत बैसलो से देखा, टोकत बैसलो से देखा, इच्छित से ग्रासा एका, प्रेम देऊनी बहुडा झाला, प्रेम देऊनी बहुडा झाला, तुका म्हणे विठ्ठल बोला, तुका म्हणे विठ्ठल बोल. आ काही उरले से ठाई, काही उरले से ठाई, वेगे पाठवून दे, वेगे पाठवून दे, काही उरले से ठाई, हा काही उरले जे ठाई, उरले जे ठाई, उरले जे, उरले जे ठाई.